नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण श्री गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पांच्या नैवेद्य थाळीमध्ये कोकणात आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे काकडीचे वडे. हे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे काकडीचे वडे पचायला हलके आहेत, जे तुम्ही भाजी किंवा कोणत्याही काळ्या वाटाण्याच्या आमटीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतात. अगदी अप्रतिम असे लागतात आणि झटपट 15 मिनिटात तयार होतात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग काकडीचे वडे बनवायला सुरुवात करूया. काकडीचे वडे बनवण्यासाठी प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता त्यात आपण रोजच्या वापरातील तांदळाचे पीठ घालूया. त्याबरोबरच एक वाटी ज्वारीचे पीठही घालूया आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ घालूया. हे प्रमाण अगदी योग्य आहे. या प्रमाणानुसार तुम्ही जर वडे बनवले तर अगदी परफेक्ट असे तयार होतात. आता सर्व पिठे अशा प्रकारे हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण जे काकडीचे पाणी ह्यामध्ये घालणार आहोत त्यासाठी इथे मी एक पातेले गरम करत ठेवले आहे. आता त्यात आपण एक वाटी पाणी घालूया. ज्या वाटीने आपण पिठे घेतली आहेत त्या वाटीनेच इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आता पाणी पातेल्यात घातल्यावर त्यामध्ये 2 अशा प्रकारे बारीक किसलेल्या मी काकड्या घेतल्या आहेत. इथे मीडियम साईजच्या मी काकड्या घेतल्या आहेत, त्या आपण पाण्यात घालूया आणि त्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ घालून आणि हळद आपण आवश्यकतेनुसार त्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित हे मिश्रण शिजवून घेऊया. हे करत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि काकडी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला हळद घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण हळदीमुळे या वड्यांना रंग सुरेख येतो म्हणून मी इथे हळदीचा वापर केला आहे. आता साधारणतः 2 ते 3 मिनिटे हे काकडीचे मिश्रण व्यवस्थित अशा प्रकारे उकळी येईस्तोवर शिजवून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता काकडी थोडीशी ट्रान्सपरंट झाली आहे. इतपतच काकडी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि हे गरमागरम मिश्रण लगेचच आपण जी पिठे व्यवस्थितपणे एकजीव करून घेतली आहे त्यामध्ये अगदी हलक्या हाताने ओतून घेऊया. मिश्रण फारच गरम आहे त्यामुळे हात सांभाळून इथे काकडीचे मिश्रण पिठात घालायचे आहे. आता काकडीचे मिश्रण पिठात घातल्यावर अशा प्रकारे चमच्याने ते अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण फारच गरम आहे त्यामुळे मी चमच्याचा वापर करत आहे.
जेव्हा ते हाताला सोसेल इतपत होईल तेव्हा मी अगदी त्याचा मऊसूत मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. इथे मिश्रण जे आपण पाण्याचे प्रमाण घेतले आहे तेवढे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. जेवढे आपण पाणी इथे काकडीचे घातले आहे त्याच पाण्यात आपण पीठ मळून घेणार आहोत. पाहू शकता मिश्रण थोडेसे कोमट झाले आहे. आता अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने पीठ व्यवस्थितपणे मळून घेऊया आणि मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे एकसारखा गोळा तयार करून घेतल्यावर लगेचच त्यावर तेल लावूया आणि अशा प्रकारे गोळा एकसारखा करून घेऊया. गोळा हलक्या हाताने साधारणतः 2 मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. त्यामुळे वडे थापताना अडचणी येत नाही आणि वडे तेलात फुटत नाही. अशा प्रकारे अगदी पाणी न घालता जेवढे आपण काकडीचे पाणी त्यामध्ये वापरले आहे तेवढ्याच पाण्यात मी इथे गोळा तयार करून घेतला आहे. जास्त पाण्याचा अजिबात वापर इथे करायचा नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारे गोळा तयार करून मी घेतला आहे. लगेचच त्यांचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी लिंबाच्या आकाराएवढे गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या साईजमध्ये वड्यासाठी गोळे तयार करून घेऊ शकता. पाहू शकता किती परफेक्ट पीठ तयार झाले आहे. अशा प्रकारे अजून एक गोळा मी तुम्हाला बनवून दाखविते आहे. दुसराही किती परफेक्ट गोळा तयार झाला आहे. अशाच प्रकारे जसे लागेल तसे मी वड्यासाठी गोळे तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व गोळे मी तयार करून घेतले आहेत. लगेचच आपण वडे थापून घेऊया. त्यासाठी इथे मी प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता. आता त्यावर अशा प्रकारे पाणी थोडे करून लावायचे आहे. इथे जास्त पाणी लावायचे नाही, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता गोळा त्यावर ठेवल्यावर हाताचा जो अंगठ्याच्या खालील भाग असतो त्याने अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे. गोळा अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि वडा व्यवस्थितपणे थापून घ्यायचा आहे. पाहू शकता किती मिश्रण परफेक्ट झाले आहे. अशा प्रकारे वडा व्यवस्थित थापून घेतल्यावर आपण नंतर ते तळून घेणार आहोत. दुसराही वडा मी तुम्हाला थापून दाखविते आहे. दुसराही वडा अशा प्रकारे पाण्याचा हात लावल्यावर त्यावर ठेवायचा आहे आणि अंगठ्याच्या खालील भागाने व्यवस्थितपणे दाबून घ्यायचा आहे. इथे जास्त वडा थापताना जोर द्यायचा नाही, नाहीतर वडे तेलात घातल्यावर अजिबात फुगत नाहीत. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे वडे थापून घेतल्यावर लगेचच आपण ते तळून घेऊया. त्यासाठी आधीच मी एका कढईत तेल गरम करून घेतले आहे. आता तेल गरम झाले आहे की नाही ते चेक करण्यासाठी त्यात पिठाचा गोळा अशा प्रकारे घालायचा आहे. लगेचच वर आला की समजावे तेल अगदी व्यवस्थित तापले आहे. लगेचच आपण वडे तेलात सोडूया. अशा प्रकारे कडेकडेने वडे हलक्या हाताने आपण तेलात सोडूया, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही.
आता वडे तळत असताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि वडे गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहे. वडा तेलात सोडल्यावर अजिबात झारा लावायचा नाही. जर झारा लावला की वडे फुटण्याची शक्यता असते, म्हणून एक बाजू थोडीशी सेट झाल्यावर नंतरच आलटून पालटून वडे दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता वडे याची एक बाजू अगदी व्यवस्थितपणे सेट झाली आहे. आता आलटून पालटून दोन्ही बाजूने वडे गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घेऊया. हे करत असताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने वडे तळून घ्यायचे आहेत. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता वड्यांना अगदी व्यवस्थितपणे गोल्डन कलर आला आहे. आता लगेचच ते आपण टिश्यू पेपर असलेल्या एका चाळणीत काढून व्यवस्थितपणे त्यातील तेल पूर्णपणे निथळून घेऊया, म्हणजे वडे तेलकट होणार नाहीत. अशा प्रकारे वडे अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आणि टिश्यू पेपर असलेल्या चाळणीत काढून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व वडे मी अगदी व्यवस्थितपणे तळून घेत आहे. पाहू शकता सर्व वडे अगदी व्यवस्थितपणे मी तळून घेतले आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले काकडीचे वडे, तेही फक्त 15 मिनिटात आणि झटपट तयार होतात. खायला तर अप्रतिम असे लागतात. हे वडे तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीबरोबर किंवा काळ्या वाटाण्याच्या सांबारबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता किंवा जर काही नसेल तर चहाबरोबरही वडे छान लागतात. हे वडे तुम्ही केव्हाही कधीही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.